नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून एक नाव खूप गाजत आहे, WALMIK KARAD. मस्साजोगचा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड म्हणून त्याचं नाव घेतलं जाते. आज अखेर तो पुण्यात CID समोर हजर झाला. पण संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या आधीच त्याच्यावर खंडणीच्या गुन्ह्यात कारवाई केली जाणार आहे. हा WALMIK KARAD नक्की कोण? त्यांनी कसं गुन्हेगारी जगतात पाऊल टाकलं? धनंजय मुंडे आणि मुंडे कुटुंबियांशी त्याचं जवळीक कशी झाली आणि त्याचा बीड जिल्ह्यात कसा दबदबा निर्माण झाला? आजच्या व्हिडिओमध्ये वाल्मिक कराडच्या संपूर्ण प्रवासाची रंजक कथा तुम्हाला सांगणार आहे. वाल्मिक कराडचा जन्म परळी तालुक्यातील पांगरी गोपीनाथगड गावात एका गरीब शेतकरी कुटुंबात झाला. लहानपणीच घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळं तो शिक्षण घेत असतानाच कामधंदा करायला लागला. 10वी झाल्यानंतर तो महाविद्यालयीन शिक्षणासाठी परळीला आला. पैशांची गरज असल्यामुळे त्याने एका वेगळ्या धंद्याची सुरुवात केली. तो परळीतून VCR भाड्यानं आणायचा आणि गावच्या जत्रेत सिनेमे दाखवायचा. तिकिटाचे पैसे गोळा करत तो स्वतःच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा करत होता. याच दरम्यान त्यांची ओळख झाली गोपीनाथ मुंडे यांच्या विश्वासू सहकारी फुलचंद कराड यांच्याशी झाली. त्यांनी वाल्मिकला मुंडे कुटुंबियांच्या घरी कामाला ठेवले. तो दूध, भाजीपाला, किराणा सामान आणायचा आणि घरगड्याची काम करायचा. असं करता करता तो गोपीनाथ मुंडेंचा विश्वासात झाला आणि मग असा एक प्रसंग घडला ज्यामुळे गोपीनाथ मुंडेंचा त्याच्यावर अधिक विश्वास बसला. 1995मध्ये वैद्यनाथ कॉलेजच्या संचालक मंडळांची निवडणूक होती. या निवडणुकीदरम्यान सभेत राडा झाला आणि पोलिसांची गोळी थेट वाल्मिक कराडच्या पायाला लागली. या घटनेनंतर गोपीनाथ मुंडेंनी त्याला अधिक जवळ घेतलं. त्याने राजकारणात आणखी उडी घेतली आणि लहान मोठी कंत्राटं मिळवू लागला. परळीच्या थर्मल प्लांटमध्ये त्याला कंत्राट मिळू लागली आणि यामुळे त्याचा प्रभाव वाढत गेला. पण खरी ताकद त्याला मुंडे कुटुंबाच्या संबंधामुळे मिळाली. गोपीनाथ मुंडे यांच्यासाठी काम करत असताना वाल्मिक कराडची ओळख त्यांचे बंधू पंडित अण्णा मुंडेंशी झाली. हळूहळू त्यांचा तो विश्वासू माणूस बनला. पुढे पंडित अण्णा मुंडेंचा मुलगा म्हणजे धनंजय मुंडेंशी त्याचं जवळचं नातं तयार झालं. दोघांची चांगलीच मैत्री झाली आणि जेव्हा धनंजय मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंची साथ सोडली तेव्हा WALMIK KARAD मात्र त्यांच्यासोबतच राहिला. याच काळात परळीच्या त्याची दहशत वाढत गेली. कोणताही राजकीय किंवा प्रशासकीय निर्णय घ्यायचा असेल तर वाल्मिक कराडच्या शब्दाला मोठं महत्त्व दिलं जाऊ लागलं. इतकंच नाही तर बीड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक किंवा जिल्हाधिकारी कोण असावा हे ठरवण्याइतकी ताकद त्याच्याकडे आली. परंतु दिवस बदलतात आणि काळ कोणालाच माफ करत नाही. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड म्हणून त्याचं नाव घेतलं जाते. काही दिवस फरार राहिल्यानंतर अखेर तो पुण्यात CID समोर हजर झाला. पण विशेष बाब म्हणजे त्याच्यावर सध्या खंडणीच्या गुन्ह्यात कारवाई केली जाणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातही त्याची चौकशी होणार असून पोलीस पुढील निर्णय घेतील. कधीकाळी एका राजकीय घराण्याचा विश्वासू असलेला WALMIK KARAD आज पोलिसांच्या ताब्यात आहे. मित्रांनो, वाल्मिक कराडच्या जीवनाचा हा प्रवास थक्क करणार आहे. एक गरीब घरातून सुरुवात करून मोठ्या राजकीय घराण्याचा विश्वासात आलेला हा माणूस आज पोलिसांच्या ताब्यात आहे. तुमच्या मते वाल्मिक कराडच्या अटकेमुळे महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि अशाच रोचक आणि धक्कादायक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. लवकरच भेटू एका नवीन आणि जबरदस्त विषयासह.